अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
काही दिवसात कोकणात मिरगाच्या पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्या पावसात लागणाऱ्या वस्तूंची जमवाजमव करण्यासाठी देवगड आठवडा बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळाली. पाहूयात.
ये रे ये रे पावसा म्हणत सध्या शेतकरी हा पावसाची आतुरतेने वाट.
गिरायक येतात घेतात. शेतकरी येतात घ्यायला. शेतकरी लोक कांदा विकत घ्यायला येतात का? पोती घेतात? किती किलोचं असतं पोतं?
सत्तावन्न किलो, साठ किलो, पंचावन्न किलो असे.
पन्नास किलो.
आता मी देवगडच्या बाजारात आहे शुक्रवारच्या इथे आणि आम्ही लोक पावसाची भरपूर वाट बघतोय, पण पाऊस काही येत नाहीये. पण पाऊस येणार या आशेने आम्ही इथे देवगडच्या बाजारात मी आता इथे आले. मी इथे आता गोलून घेतला, सुके मासे घेतले, कारण पावसात हे मासे आम्हाला इथे मिळत नाही खायला. आता भाजी पण घेतली भरपूर, कारण पाऊस येणार आणि पाऊस अ, नसल्यामुळे भाजी खूप महाग झालेली आहे, तरी पण ती खायला पाहिजे, शेतकऱ्यांचा त्यासाठी फायदा होणार आहे. म्हणून आम्ही भरपूर मी आता भा- मिरची घेतली, वांगी घेतली, काकडी घेतली आणि सुके मासे घेतले. आणि पावसाला मी अशी विनंती करते, बाळा तू ये लवकर, असं पावसाला सांगते, कारण पावसाची आम्ही खूप आतुरतेने शेतकरी वर्ग आमचा वाट बघतोय. तर अ, आता पाऊस येईल या आशेवर आम्ही अ, सगळं करतोय. आणि आज आमच्या शुक्रवारच्या देवगडच्या बाजारात भरपूर गर्दी आहे आणि इथे हा बाजार आमचा नेहमीच अतिशय छान असतो आणि इथे लोक बाहेरगावहून म्हणजे अगदी नारिंग्रे, अ, कोटकामते इथून लोक इथे भाजी घेण्यासाठी येतात. नमस्कार.
कुठून आलात?
अ, मी देवगडची आहे. अ, माझं नाव विद्या अविनाश माणगावकर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.